ते पोरं पण आता पाटलांना विरोध करीत आहेत, जे पाटलांच्या ऊसात पैदा झाले आहेत. उगं नाही माय पाटलांचा नाद करायचा, अंगावाला तर शिंगाव घेतल्याशिवाय राहायचं नाही. त्यामुळं आम्ही कोणाच्या वाट्याला जात नाहीत, आ-, आम्ही कोणाच्या नादी लागत नाहीत आणि आमच्या जर कोणी नादी लागलं तर आम्ही या ठिकाणी सुट्टी देणार नाहीत, कारण की जशाच तसं उत्तर मिळेल. या
तुम्हालाच प्रश्न आहे माझा, कोणता नेता संपवला आहे मनोज जरांगेला?
नाही, मग ते म्हणले ना संपूर्ण.
हो, पण मनोज जरांगेने कोणता नेता संपवला आहे? कोणताच नेता संपवला नाही ना. सगळे नेते आमचे ओबीसी एका जागेवर आहेत. कुठे?
कार बीडच्या भोगलवाडीमध्ये एक बॅनरवरून वाद निर्माण झाला होता आणि त्यानंतर त्या ठिकाणचा बॅनरवरील वाद मिटताच भोगलवाडी शेजारीलच एक आंबेवडगाव नावाचं गाव आहे आणि या गावात देखील मनोज जरांगे यांच्या बॅनरवरून वाद निर्माण झालेला आहे. यामध्ये या बॅनरवर ओबीसीबद्दल जो मजकूर लिहिण्यात आलेला होता त्या मजकुरावरून या ठिकाणचे ओबीसी बांधव आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण या ठिकाणी या गावकऱ्यांसोबत सव-, संवाद साधणार. नेमकं काय होतं त्या बॅनरमध्ये?
त्या बॅनरमध्ये या ठिकाणी जे कार्याचा प्रकार झाला, कारीचा प्रकार झाल्यानंतर जे या ठिकाणी ओबीसीचा मेळावा झाला, त्या मेळावा झाल्यानंतर आंबेडगाव या ठिकाणी काही मराठा समाजात तरुणांनी या ठिकाणी अशी पोस्ट केली, ते पोरं पण आता पाटलांना विरोध करीत आहेत जे पाटलांच्या ऊसात पैदा झाले आहेत. उगं नाही माय पाटलांचा नाद करायचा, अशा प्रकारचा हा बॅनर होता, त्याच्यावर मजकूर होता. खरं पाहता या ठिकाणी आमची एक माफक अपेक्षा आहे की मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षणाची मागणी आहे, ओबीसी समाज या ठिकाणी ओबीसीमध्ये त्यांना घेण्यात येऊ नये असा विरोध करत आहे. त्यामध्ये या ठिकाणी प्रत्येकाला स्वतःच्या जातीचा अभिमान असावा, परंतु दुसऱ्याच्या जातीचा या ठिकाणी द्वेष नसावा, अशा प्रकारचं प्रत्येकानं वागलं पाहिजे. परंतु काही गावामध्ये प्रत्येक मी बघतोय कारीमध्ये तेच प्रकार घडला. ज्या ठिकाणी ओबीसी मेळावा भोगडे या ठिकाणी होणार होता त्याच्या औचित्य साधून लगेच त्या भोगडीमध्ये जाण्याच्या प्रवेशद्वाराला जे महालक्ष्मीचे प्रवेशद्वार होता त्या ठिकाणी त्यांनी कारीच्या पोरांनी तिथं कमान लावली आणि तिथं जरांगे पाटलाचे बॅनर लावले. आमचं एकच मत आहे, या ठिकाणी लोकशाही आहे, प्रत्येकाला या ठिकाणी आपापलं मत विचार करण्याचा किंवा काही बॅनर लावा, तुम्ही काय करायचं करा, परंतु दुसऱ्याच्या जातीचा द्वेष करण्यापेक्षा दुसऱ्याच्या महिलेला या ठिकाणी तुम्ही जर ऊसामध्ये काढल्याची म्हणजे पैदास करण्याच्यापर्यंत तुम्ही भाषा बोलताय बॅनरवर, तर तुम्हाला हेच संस्कार शिकवलेत का शिवाजी महाराजांनी? म्हणून जरांगेचे हेच संस्कार आहेत का? आमची एकच विनंती, या सर्व महाराष्ट्रामधील सर्व ओबीसी बांधव असतील, मराठा बांधव असतील, या ठिकाणी आपण आजपर्यंत सर्वजण एकामेकाला भावाभावाप्रमाणे या ठिकाणी वागत आलेलो आहोत. प्रत्येकाचे आपले या ठिकाणी संबंध आहेत, परंतु या ठिकाणी कुठेतरी जातीवादच्या नावाखाली या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये शाहू फुल्यांचा महाराष्ट्र म्हटलं जातं आहे आणि या शाहू फुल्यांच्या महाराष्ट्रामध्ये जर असं प्रत्येक जातीमध्ये जर या ठिकाणी तेढ निर्माण झालं आणि या ठिकाणी या बंधुभाव जे प्रेम होतं पहिलं हे जर नष्ट होत गेलं तर या ठिकाणी भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये वागणं आणि जगणंसुद्धा या ठिकाणी बारीक जातीला कठीण होईल. त्यामुळं या ठिकाणी काल जे आंबेडगावातील तरुणांनी या ठिकाणी जे बॅनर लावले त्या बॅनरच्या बॅनरच्या निषेधामध्ये या ठिकाणी आम्ही या ठिकाणी ओबीसी बांधव जवळपास हजार दोन हजार पोरं या ठिकाणी जमले होते.
गुन्हा गुन्हा दाखल झाला का ज्यांनी बॅनर?
या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही इथं बसलो होतो, परंतु संबंधित या धारूर पोलीस स्टेशनचे पी आय साहेब या ठिकाणी स्पॉटला आले आणि त्यांनी सांगितलं की जे काय प्रकार घडलेला आहे, जे काय बॅनर आहे ते बॅनर त्यांनी या ठिकाणी आपल्या पोलीस स्टेशनला जप्त म्हणजे नेलेलं आहे आणि त्याच्यावर जे या ठिकाणी ज्यांचे फोटो असतील त्या फोटोवाले आणि ज्याच्या ज्याच्या प्रिंटर आहे, बॅनर प्रिंट मिशन, त्याच्यावर सुद्धा या ठिकाणी गुन्हा दाखल होईल. कारण की आपण आपण जे आपला व्यवसाय आहे, आपण व्यवसाय करताना या ठिकाणी आपण जे काय पोस्ट किंवा काही एखादे वाक्य असेल ते जर आपण टाकत असोल तर ते टाकताना या ठिकाणी दुसऱ्या समाजावर अन्याय होणार नाही किंवा दुसऱ्या समाजाच्या एका भावना दुखावणार नाहीत, अशा प्रकारचं आपण सुद्धा या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे. परंतु तशा प्रकारचं झालं नाही. या ठिकाणी ओबीसी समाजाच्या आणि समस्त या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या लोकांचा या ठिकाणी भावना दुखावल्या आहेत. कारण की तुमच्या पाटलाच्या ऊसामध्ये आमच्या म्हणजे तुमच्या पैदाशीत म्हणून असं त्या ठिकाणी वक्तव्य आहे, ते आमच्या माता भगिनीचा या ठिकाणी अपमान आहे. त्यामुळं संबंधित या जे आरोपी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करायची, गुन्हा दाखल करा आणि या समाज समाजामध्ये निर्माण निर्माण होतंय ते आता बंद झाला पाहिजे. अन्यथा या ठिकाणी आम्हाला मुंडे साहेबांनी शिकवण दिली, नादी कोणाचा लागायचं नाही, जर या ठिकाणी अंगावर आला तर शिंगाव घेतल्याशिवाय राहायचं नाही. त्यामुळं आम्ही कोणाच्या वाट्याला जात नाहीत, आ आम्ही कोणाच्या नादी लागत नाहीत आणि आमच्या जर कोणी नादी लागलं तर आम्ही या ठिकाणी सुट्टी देणार नाहीत, कारण की जशास तसं उत्तर मिळेल. या ठिकाणी आम्हाला एक एकच विनंती करायची आपल्या माध्यमातून की बाबा या ठिकाणी आरक्षणाचा प्रश्न आहे, तो प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्र शासन सोडवत आहे. या ठिकाणी सर्व तुमचा जे काही लोकशाही पद्धतीने तुम्ही मागणी करतायत, आमचा त्याबद्दल आमचा काही विरोध नाही, परंतु या ठिकाणी आमचा जे ओबीसी समाजाचं जे आरक्षण आहे बावन्न टक्के काय आहे, त्या बावन्न टक्क्यामध्ये या ठिकाणी मराठा समाज आला तर या ठिकाणी आमची सध्याला म्हणजे पंचायत आहे, आमच्यासारखे सर्वसामान्य घरातील या ठिकाणी मुलं आज जे सरपंच पदावर आहेत, कोणी या ठिकाणी पंचायत समिती मेंबरसाठी या ठिकाणी आता रेसमध्ये उतरणार आहेत, कोणी या ठिकाणी जिल्हा परिषद लढवत आहेत, अशा या ठिकाणी प्रस्थापित लोकांना जर या ठिकाणी ओबीसीमध्ये घेतलं तर आमच्यासारख्या गोरगरीब लोकांचं या ठिकाणी अस्तित्व धोक्यात येईल आणि आम्हाला या ठिकाणी घरामध्ये किंवा आमचा जे पारंपरिक व्यवसाय ऊस तोडण्याचा ते करावं लागेल. आणि हे प्रतिनिधित्वाचं असतं जे राजकीय, या ठिकाणी मला एक प्रामाणिकपणे एकच विचारायचं आहे, जे एस ई बी सी असेल किंवा जे आरक्षण या ठिकाणी डब्ल्यू एस असेल, हे शासनानं आठ टक्के दहा टक्के जे काय मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल यांना दिलेलं आहे, त्या आरक्षण नको म्हणण्याचं कारण काय? कारण की त्यांना शिक्षणाचं आरक्षण पाहिजे नाही. शिक्षणाचं आरक्षण जर पाहिजे असेल तर या ठिकाणी शासनाने त्यांना दिलेलं आहे, त्यांना पाहिजे राजकीय आरक्षण. आणि राजकीय आरक्षण जोपर्यंत ओबीसीमध्ये तुम्ही समाविष्ट होणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला राजकीय आरक्षण मिळणार नाही, हे त्यांचा मूळ हेतू आहे. माझी एकच कळकळीची विनंती आहे, अरे शिक्षणामध्ये बरोबरी करा. या ठिकाणी म्हणतायत की वंजाऱ्याचे पोरं नोकरीला हे ह्या फत्यावते, परंतु या ठिकाणी ओबीसी समाजाचे पोरं, आमचे लेकरं, आमचे आईवडील या ठिकाणी ऊसतोड कामगार आहेत. आमच्या साठ टक्के सत्तर टक्के लोक ऊसतोड कामगार करण्यासाठी कर्नाटकमध्ये जातात आणि कर्नाटकमध्ये जाऊन या ठिकाणी त्यांच्या मुलं या ठिकाणी इथं शिकवतात आणि शिकल्यानंतर ते मुलं स्वतःच्या आईवडिलाचं या ठिकाणी कष्टाचं ते चीज करतात आणि या ठिकाणी डोळे डोळ्याचं या ठिकाणी झोपत नाहीत, काय रक्ताचं पाणी करतात, कष्ट करतात.
बरं, दुसरा एक दुसरा एक प्रश्न आहे माझा. आता तुम्ही बोलताना म्हणलात की त्यांना शैक्षणिक आरक्षण पाहिजे नाही, नोकरीविषयक, त्याचबरोबर राजकीय आरक्षणासाठी त्यांची धडपड आहे का मनोज जरांगे यांची? काय
शंभर टक्के त्यांना या ठिकाणी जो हा गरीब समाज, ओबीसी समाज या ठिकाणी कुठेतरी प्रतिनिधित्व करतोय. अहो लक्षात घ्या, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी ओबीसी समाजाचे आमदार किती आहेत? अहो सगळे आजपर्यंत मुख्यमंत्री मराठा समाजाचे आहेत, आमदार सगळे मराठा समाजाचे आहेत. त्यामुळं मला एकच माझी मागणी आहे, जे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, ग्रामपंचायत आहेत, ग्रामपंचायत सदस्य असतील, सोसायटी असतील, ज्या साधेसुद्धा निवडणूक आहेत त्याच्यामध्ये तरी आम्हाला प्रतिनिधित्व करू द्या. काय म्हणतोस, सर्वसामान्य निवडणुकीमध्ये सुद्धा जर आम्हाला या ठिकाणी तुम्ही आमचा द्वेष करीत असाल, तुम्हाला वाटत असेल आमच्या हाताखाली कसं काम करायचं, तर हे या ठिकाणी आमची विनंती आहे की आपण आपलं राजकारण करत असताना या दुसऱ्या समाजावर कोणत्या अन्याय होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे.
भैया, तुम्ही देखील या गावातले आहात. नेमकी तो तो जो बॅनर आहे तो तो भोगलवाडीचा मेळावा झाल्यानंतर लावला होता का अगोदरच लावला?
हो हो, मेळावा झाल्यानंतरच लावला होता, इथं आंबेडगावमध्ये लावला होता. नंतर आज रात्री साहेबांना इथल्या गावातल्या कार्यकर्त्यांनी कळवलं होतं ओबीसीच्या, ते आता येऊन त्यांनी ते बॅनर काढून नेला दारू पोलीस स्टेशनला, गुन्हे दाखल करतो म्हणलेत. हां,
बरं, को कोणा कोणाचे फोटो होते त्यावरती बॅनर? याच गावातले होते का?
त्यावर ह्याच गावातले पाच सहा पोराचे फोटो आहेत.
बरं, हे जे असं जे बॅनरवरून वाद निर्माण होतोय, सामाजिक तेढ निर्माण होतो, याला जबाबदार तुम्हाला काय वाटतंय, कोण असेल?
याला याला जबाबदार मनोज जरांगे.
मनोज जरांगे.
हो, समाजा समाज तेढ निर्माण करण्याचं काम त्यांनी केलं आहे.
एकीकडे आता ओबीसी समाज या ठिकाणी ओबीसी समाजात ते बीड जिल्ह्यातील पंकजा मुंडे असो, धनंजय मुंडे असो, त्यांनी मुंबईमध्ये एक वक्तव्य केलं की एक नेता तुमचा संपवला आहे, आम्ही दुसरा देखील संपवू. ओबीसी म्हणून काय वाटतंय?
ओबीसी म्हणून त्यांनी कोणालाही संपवलं नाही. कोणता नेता संपवला त्यांनी? तुम्हालाच प्रश्न आहे माझा, कोणता नेता संपवला आहे मनोज जरांगेला?
नाही, मग ते म्हणले ना संपवलं.
हो, पण मनोज जरांगेने कोणता नेता संपवला आहे? कोणताच नेता संपवला नाही ना. सगळे नेते आमचे ओबीसी एका जागेवर आहेत, कुठेही कोणी संपवलेला नाही.
मराठा आरक्षणाच्या आडून ओबीसी नेत्यांना टार्गेट केलं जातं,
हो, केलं जातं. ओबीसी आरक्षणाच्या मागून ओबीसी नेत्याला टार्गेट केलं जाते ना.
कोणाकोणाला केलं टार्गेट?
धनंजय मुंडेला साहेबाला केलं, पंकजताईला केलं, गोपीचंद पडळकर साहेबाला केलं, भुजबळ साहेबाला केलं, देवेंद्र फडणवीस साहेबाला केलं.
आणखीन देखील या ठिकाणी आंबेवडगावचे आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत. नेमकं तो जो बॅनर लावण्यात आला होता, आता पोलीस बॅनर देखील घेऊन गेले, जर यावर गुन्हा नाही दाखल झाला काय प्रतिक्रिया?
गुन्हा नोंद नाही झाला तर आम्ही आंदोलन करणार. काय अं, हे वक्तव्य टाकणं हे चुकीचं आहे, कारण ते एक आमच्या मातामाऊलीचं अं, भावना दुखावल्याचे हे आम्ही निषेध व्यक्त करतो. असे बॅनर लावणं हे चुकीचं आहे. शिव शिवरायांची शिप ह्यांनी शिकवण आहे का असे बॅनर लावायची? हां, आम्ही आम्ही आपलं उगा आपलं गप्प बसतो, म्हणजे अं, हे असं करायचं नाही. आम्हाला मुंडे साहेबांनी शिकवून दिली, आमच्या जर नादाला लागेल तर कुणी आम्ही गप्प बसणार नाही, कारण त्यांनी आम्ही वेळोवेळी सांगतो. हे मनोज जरांगे सुद्धा हे सांगायला पाहिजे, कारण तर आपल्या अं, चुकीचं वागत असेल तर ह्यांनी ताकीद दिली पाहिजे. असं हे वक्तव्य चुक करणं बरोबर नाही, चुकीचं आहे.
बरं, आता आंबेवडगावमध्ये मराठा देखील समाज आहे, वंजारी आहे, ओबीसी आहे. नेमकं हे सर्व जातीवाद व्हायच्या अगोदर या ठिकाणचं वातावरण कसं होतं ना, आता तुम्हाला काय फरक जाणवतो?
आता फरक म्हणतो म- कसं आहे, ओबीसी मराठा वाद हे तर सगळ्यालाच माहिती, बरोबर आहे, कारण तर होणार नाही. ज्या गावात व मराठा ओबीसी वाद आहे त्यांनी एकोप्यान राहिलं पाहिजे. कारण ते हे असं जर बॅनरवर टाकत राहिला तर दोघांच्या एकमेकाला तटस्थ भांड भांडणं वगैरे होणार, बरोबर आहे. समाजात ते निर्माणच होणार ना. हां, असे बॅनर लावल्याच्या नंतर. हां,
बरं, ज्यांनी बॅनर लावला होता त्यांच्यासोबत काय तुमचं बोलणं झालं होतं काय?
बॅनर नाही नाही बोलणं नाही झालं, कारण तर आम्ही गावंदरचे आहेत, बरोबर आहे.
नाही. हो,
आम्ही इथं ते निर्माण हो हो होतोय म्हणून आम्ही इथं आलेलो आहेत, बरोबर आहे. असं काही नाही.
वातावरण आहे, नेमकं काय घडलं होतं स्पष्ट करून सांगा. स्पष्ट
आंबेडगाव गावातील तरुणांनी अं, जरांगे पाटलाचं बॅनर लावलं होतं आणि त्यांनी एक पोस्ट केली होती की बाबा अं, काही पोरं हे अं, जरांगे पाटलांना विरोध करणारे जरांगे पाटलाचे ओता ओसातले पैदास आहे. त्याच्यामुळं आमच्या ओबीसी बांधवातील ज्या माता भगिनी आहेत त्यांच्या भावना दुखवल्या आणि त्यांचं म्हणजे असं त्याने दाखवून दिलं की वंजाऱ्याचे पोरं सगळे ऊसात जन्मलेले असतात, म्हणजे त्यांनी असं म्हणजे हां निंदनीय कृत्य केलं होतं.
बॅनरच्या माध्यमातून.
हम्म. हम्म.
बरं, हे जी जातीय तेढ निर्माण झाला आहे, तुम्हाला वैयक्तिक मत काय आहे? कोण असेल याच्याबद्दल?
जातीय तेढ निर्माण करायला हे सोशल मीडियाचं कारणीभूत आहे, कारण अं, एखाद्यानं पोस्ट टाकली की दुसरं लगेच ते रिॲक्ट म्हणून दुसरी पोस्ट टाकतोय, त्याच्यामुळे सामाजिक सलोखा बिघडत चालला आहे.
आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते आंबेवडगाव गावातील ग्रामस्थ होते. भोगलवाडीला लागूनच आंबेवडगाव गाव आहे. भोगलवाडीमध्ये देखील दोन दिवसापूर्वी बॅनरवरून वाद निर्माण झाला होता आणि त्यानंतर या आंबेवडगावमध्ये देखील एक ओबीसी समाजाबद्दल वादग्रस्त मजकूर लिहिलेलं बॅनर लावण्यात आलं होतं. यावर ग्रामस्थांनी सांगितल्याप्रमाणे जे जे मनोज जरांगे पाटील यांना विरोध करतायत ते पोरं देखील पाटलांच्या उसात जन्माला आलेले होते असं या बॅनरवर लिहिलेलं असल्याचं या गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे. आता पोलीस यावर गुन्हा देखील दाखल करणार असल्याचं सांगितलं जात आहे. नक्कीच या प्रकरणात पुढे काय घडतं हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.